हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून मला नक्की सांगा. हा प्रश्न मी तुम्हाला रोज विचारते पण कोणाचीच कमेंट येत नाही. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी करत आहे किचनमधून, कारण आज उठायला उशीर झाला आणि आमच्याकडे भरपूर थंडी आहे, बाहेर जाऊ वाटत नाही आणि पाण्यामध्ये तर बिलकुल हात घालू वाटत नाही, म्हणून आज थोडंसं उशिराच उठले. त्याचबरोबर नाईट शिफ्ट पण होती, ते करून नंतर ना झोपी गेले आणि आता उठून सगळं आवरून इथे स्वयंपाकाला लागले. तसं खुशूचे बाबा मला मदत करत असतात, आजकाल ते मला झाडून घ्यायला आणि फरशी पुसायला मदत करत आहेत. आता भाजी काय बनवू हा रोजचा प्रश्न असतो माझा, की काय बनवावं की म्हणजे घरच्या आवडीनं खातील. काल काय झालं, आम्ही गेलतो गावाकडे, त्याच्यामुळे आमच्या इकडे ना रविवारीच भाजीपाला मिळतो, सगळा भाजीपाला संपलेला आहे. मग विचार करत होते की असं काय बनवावं की आवडीनं खातील. इथे ना माझ्याकडून रात्री दूध वरीच राहिलं, गावाकडून यायला उशीर झालता ना, त्याच्यामुळे गडबडीत वरीच राहिलं. तर इथे दूध नासलेलं आहे. आता हे टाकून तर देऊ नाही वाटत, त्याच्यापासून काहीतरी बनवावं असा मी विचार करत आहे. पनीर बनवावं, काहीतरी स्वीट बनवावं हे विचार करते, कारण याचं पनीर खूप कमी होईल. मग काहीतरी स्वीटच बनवावं म्हणजे खुशू पण खाईल, तिला गोड खूप जास्त आवडतं. मी ते रात्री ना किचन वट्टा इथला साफ केलेलं नाही, बघा कसे डाग पडलेले आहेत. हे जे पोहे केलेले आहेत ना गडबडीत तसंच गेले होते, म्हणजे स्वच्छ केले ते, धुवून वगैरे घेतले होते पण पूर्ण नाही. मग आता इथे मी लसूण सोलत आहे, लसूण सोलून मग आता कोणती भाजी करायची ते विचारून ठरवणार आहे. आता तुम्ही विचार करसाल <clears throat> की कोणाला विचारणार आहे, आता आमच्या आहोंना विचारणार आहे. आता खूप जणांचं असं आहे की सारखं आहो आहो करते, मग आता नवरोबा केलं तर तुम्ही नवरोबा नवरोबा म्हणसाल, आता आहो म्हणलं तरी पण प्रॉब्लेम, नवरोबा म्हणलं तरी प्रॉब्लेम, नाव घेतल्यावर नंतर ना नाव घेतलं घेतलं म्हणसाल. तर आता मी विचारूनच करणार आहे. आता मी तुम्हाला खुशू दाखवते उठल्यावरती. हे बघा, सकाळी थंडीचं उठून आणि सगळ्यात अगोदर काय बघते, मोबाईल बघते आमची खुशू. ड्रेस काढलाय, फक्त स्वेटर घातले आणि त्याची चेन पण लावू दिली नाही. हॅलो कर खुशू सगळ्यांना, हॅलो कर ना, पी तर दे, पी तर दे पिल्लू. तुला मोबाईल बघायचा आहे, मग व्हिडिओ नाही काढायचा. बघा आता हे पण काढायला सुरुवात केली. नको काढू पिल्लू, थंडी आहे, थंडी आहे का मग थंडी वाजते. हां हुशार बाळ, गुड गर्ल. पहिलं ना उशिरा उठायची, जसं थंडी सुरू झाली तसं मी उठले किंवा तिचे बाबा उठले की लगेच उठाय, म्हणजे तिनं पण उठते.
हाय कर ना सगळ्यांना, हाय. पिद्या पिद्या गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, म्हण ना गुड मॉर्निंग. आता तुम्हाला मी खुशू दाखवले, खुशूच्या बाबांना विचारते की जेवणामध्ये काय बनवायचं. आता खुशूच्या बाबांना विचारते की काय बनवायचं जेवणाला, काय बनवायची भाजी.
काय काय आहे भाजीला?
आपण काल गेलो होतो ना गावाकडे, म्हणून तेवढं भाजीला काहीच नाही.
हम्म.
टोमॅटो आहे, दोडका आहे पण तुम्हाला खायचा नाही, आणि मेथी वगैरे सगळं संपलेलं आहे.
हम्म. बरं. सोयाबीन?
हां सोयाबीन आहे ना, सोयाबीनची भाजी बनवू.
ठीक आहे, मग ते पण सोयाबीन. हम्म.
तर आता विचारलेलं आहे, आता बनवायचं सोयाबीनची भाजी, चपाती, भात आणि खुशूसाठी काहीतरी. तसं मी विचार, खुशूला ना आजकाल ज्यूस आणि आईस्क्रीम खूप प्रचंड प्रमाणात ते वाढलेलं आहे. कुठं पण गेले ना तर हट्टेपणा करते की घे घे म्हणून. मग त्याचं सोल्युशन म्हणून मी असा विचार केला की फ्रूट्स आणून ना त्याचंच काहीतरी बनवावं. पण आता नाही, कारण मला क्लासला पण जायचं आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे की मी क्लास लावलेला आहे. तर क्लासमध्ये पण ना आता सुरू झालेलं आहे आमचं ब्लाऊज कटिंग वगैरे सगळं शिकवलेलं आहे, माप वगैरे कसं घ्यायचं ते सगळं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये शिकवत आहेत वन टक्स ब्लाऊज. तर त्याच्या आता काही जणांना माहीत असेल, माझे जे व्हिडिओ बघतात ना, कोणाकोणाला ब्लाऊज शिवता येते हे कमेंट करा. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. मी आता सोयाबीनची भाजी, मसाला सोयाबीन बनवणार आहे थोडं. इथे ना स्वयंपाक करताना दोन मिक्स तांदूळ टाकत असते मी, आणि भात खूप छान येतो. काढून पिल्लू, छान छान. थंडी आहे, थंडी आहे ना तुला, थंडी वाजली ना पिल्लू? नाही. इथे ना सोयाबीनची मी भाजी करून घेतलेली आहे, सोयाबीन आणि बटाटा. बटाट्यामुळे चव वेगळीच येते. आणि इथे माझी शेवटची चपाती. आणि इथे बघा हे दोघं जेवायला थांबलेले आहेत. चपाती झाली की जेवायला वाढायचं आणि जेवण करायचं, मग जायचं क्लाससाठी. आता आवरत आहे मी पटपट. जॉबचा व्हिडिओ येणार आहे, वेट करा. आणि तुमच्यासाठी चांगला जॉब घेऊन येणार आहे, फक्त थोडासा वेट करा. खूप छान वॅकन्सी निघालेल्या आहेत.
तू आंघोळ कर ताई.
हा, मग तू कर ताई आंघोळ.
इथं यांचं जेवायचं ताट वाढून घेतलेलं आहे.
नाही नाही.
काय करते पिल्लू?
तू करले.
किती मोठा घास घेतली?
मी करते तसं करायला तिनं चपातीचं रोल करून दिली बाबांना.
Thank you.
तू खा ना पिल्लू, तू खाते? इथे खुशू आमची तयार झालेली आहे. खुशूचे बाबा माझ्या नंतरनं चाललेत. आता इथे मी आणि खुशू चाललो क्लाससाठी आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. एक ते दोन दिवसामध्ये खूप छान वॅकन्सी निघणार आहेत आणि लगेच मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला इथे सेंड करते. बाय.